आज आपण बनवणार आहोत मसाला ताक. आता मसाला ताक कसं बनवायचं, तर त्यासाठी मी हे घरी दही बनवून घेतलेलं आहे. हे दही घट्ट आणि खूप छान झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी अर्धा चमचा काळं मीठ टाकून घेणार आहे. त्यानंतर जिरेपूड टाकून घेणार आहे अर्धा चमचा. आणि आपण एक वाटी दही घेतलं होतं, त्याच्या दुप्पट म्हणजे 2 वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाणी टाकून घेतल्यानंतर चांगलं फिरवून घ्यायचे आहे. आता उन्हाळा सुरू होत आहे, त्यामुळे आपण हे मसाला ताक करून घरच्या घरी पिले पाहिजे. त्यामुळे पोटात थंड थंड राहते. अशा प्रकारे चांगले फिरवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपलं मसाला ताक आता तयार होत आहे. हे आपण घरच्या घरी बनवू शकतो. खूप सोपी पद्धत आहे. अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. आता आपले मसाला ताक हे तयार होत आहे. आता आपले मसाला ताक तयार झालेले आहे. आता मी हे काचेच्या ग्लासात ओतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले मसाला ताक आता तयार झालेलं आहे. हे ताक आपण जेवणाच्या आधी किंवा जेवण झाल्यावरही पिऊ शकतो. त्यात थोडंसं मी अर्धा चमचा जिरे पूड टाकून घेणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आता तुम्ही हे ताक पिऊ शकता.